नमस्कार मंडळी, तुमचा पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या खाता पिता या ग्रुपवरती. तर समोर बघू शकता आपली सर्व पोरं जमा झालेली आहेत. हर्ष Bhoir, Balu, बाल्या मामा, दिविज मामा, हिमांशू चिनी, तिकडे डागे शेठ.
Hi guys.
तर आता आपल्या शांतेश्वरी आईचं दर्शन झालेलं आहे आणि आज शेवे गावात महादेवाचा मोठा सोला आहे, देऊळ बांधला आहे नवीनच, तर सोला आहे आणि पूजन पण आहे. काय बरोबर आहे का नाही बरोबर?
बरोबर आहे.
तर आज महाप्रसादाचा लाभ पण आहे. जर तुम्हाला याचा तर महाप्रसादाचा लाभ घ्या. आणि आता आपण चाललोय पहिला महादेवाच्या मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी. आणि आता शांतेश्वरी आईचं दर्शन झालेलं आहे आमचं सर्वांचा. कसं वाटलं दर्शन करून?
एक नंबर. तुम्हाला आम्ही दर्शन नंबर मस्त सुख भेटलं.
एकदम भारी. मला पण खूप मस्त वाटलं दर्शन घेऊन शांतेश्वरी आईचं. आता आपण जाऊया महादेवाच्या मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी आणि काय ते तुम्हाला दाखवूच त्या व्हिडिओमध्ये. आणि शेवटपर्यंत कनेक्ट राहा मित्रांनो आणि व्हिडिओची मजा घ्या. आज काय काय जय.
शांतेश्वरी माते की.
Hassle-free investments at your fingertips.
आया इथे गाणं टाकू आपण.
नमस्कार मित्रांनो, तर आता आपलं दर्शन घेऊन झालेलं आहे आणि आपल्याला बघा देवलात कोण भेटलंय.
ओम नमः शिवाय, हर हर महादेव.
हर हर महादेव. बघा बिग फॅन. नाव काय तुझं? नाव काय?
ओंकार गजानन वाघमारे.
शेख चपट्या वाघमारे.
शेत शेत चपट्या.
हा आता डान्स घेऊन दाखव एक नाच नाच जरासा नाच.
हे नको रे, असं नाही असायचं बघ.
अरे नाच. अरे तू कुठं आलतास इथं?
मी देवाच्या इथं.
हा काय तिकडं काय प्रोग्राम काय आहे? जेवण आहे का? मग जेवलास तू?
हा नाही, दोघाला बोलवलंय जेवायला.
का रे? बोलवलं जेवायला?
हा
ठीक आहे चल मग. हे टाटा करला सगळ्यांना.
हा, बाय बाय.
टाट लाईक करा बोल, share,
Like, share,
subscribe.
Subscribe, आज घंटे वाजव टांग.
subscribe.
सब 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 माहित आहे.
बायकर बाय बायकर.
Bye.
उद्या भेटू.
उद्या भेटू.
जीप दाखव. चला मित्रांनो, आता आपण शांतेश्वरी मातेचं दर्शन घेतलं आहे आणि आता आपण जाऊया रामाच्या देवलात.
आपली तो पूजा. चला मित्रांनो, आता कलश स्थापना झालेली आहे, आरती बिरती झाली, तर पुढे बघूया. आता आपण देवला जाऊ आणि दर्शन घेऊ मस्त की.
त्याच्यात गरम पाणी करायचा, लिंबू टाकायचा आणि हनी टाकायचा. थांबा. तो जाण्याच्या आधी पंधरा मिनिटं आधी.
हॅलो गाईज, आता आमच्या गावांमध्ये देऊळ बनवलं आहे. तर देऊळ तर पूर्ण नवीन केलेलं आहे आमच्या गावात. बघू शकता, खूप छान दिसतंय. जय श्रीराम.
आम्ही मित्रांनो, हा आपल्या गावातला हनुमंताचा देऊळ. तर आता आपण दर्शन घेऊया आणि आपल्याला अशीच बुद्धी आणि ताकद आपल्या हनुमंताकडून भेटेल. याला लय ताकद आहे, याला लय ताकद भेटणार आहे.
बाबा मला काय ताकद मिळेल.
मित्रांनो, आता आम्ही आलो बालूजांच्या घरी. सगळे बघा बसली, जरा आराम बिराम करू, खाऊ बिऊ पोटभर, मग पुरं काय होईल ते तुम्हाला दाखवू. मग तुम्हाला काय बघायचं?
आणि आता मित्रांनो पवाचा प्लॅन आहे, खड्ड्यावर जायचं आहे मुलेखंडला.
आम्ही आता जाऊ गावात.
काय बरोबर आहे का नाही?
हा हो, सगळी पाहू आणि तुम्हाला खड्डा तिकडचा कसा व्ह्यू आहे ते तुम्हाला दाखवतो एकदम पद्धतशीर.
पाऊस येऊ ना सगळी इथं मी माहिती डेंजर पोरी आहे इथं.
मला तुमच्या आम्ही घरी आलो आणि तर काय मटन बिटन म्हणून दिसला मला.
अरे उपवास आहे भाई, श्रावण.
नाही नाही काय? अरे हो यार, मग पनीर दे.
श्रावण आहे पण माझा नाही.
पण पनीरला बघ बनवशील ना.
आम्ही आम्ही जय सद्गुरू, आम्ही समर्थांची लोक, आम्ही जय सद्गुरू, आम्ही जय जय रघुवीर समर्थ, बरोबर ना?
घरा जावा, पनीर बिनीर काही नाही भेटणार. लगेच तू काय बोलशील?
बरोबर.
उपवास बाबा, आपण काय बोलतो.
दिवेश, तुझा उपास?
उपवास श्रावण महिना आलाय.
सगळे उपास, सगळे एकदम शुद्ध हे झाली. काय होत, शाकाहारी, शुद्ध
शाकाहारी.
शाकाहारी झाला ना काय भेटला काय?
शाकाहारी. झाला भेटला मावट्यांची भाजी.
झाला ना भेटला जी, झाला ना भेटला जिताळा,
जिताडा
जर मित्रांनो बालोंच्या घरी केले शेपूची भाजी खायला या.
मोठा जिताळा, मोठा मोठा जिताळा आणि चिंबोरा.
या मस्तपैकी
शेपू आणि डांगराची भाजी.
आणि सोबत पराठा.
हे
घे, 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 घे.
चालू चल.
ए, थांब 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 थांब. आमचे आमचे ब्लॉग.
काय बोलशाल बोला. काय लावली?
गणपती बाप्पा मोरया.
आता आणखी जरासं स्टॉप करते, कारण की अख्खा रस्ता तुम्हाला दाखवायचं नाही, कारण की या दंबो पब्लिक यायला लागली तर मग आमची वाट लागली.
हिडन प्लेस आहे, हिडन.
हिडन प्लेस आहे, हिडन प्लेस, तिथे जाऊन तुम्हाला दाखवतो. चला चला, हे बघा सगळं खावाला आपला काढला आहे, सगळी पोरं.
पॅन्ट नवीन घेतली आता, पवाची होता म्हणून बघा, एच आर एक्स ब्रँडची बँड आहे.
पैसा आहे ना आता.
पैसा नाही भाई, गरिबी आले. पॅन्टी फाटले ना, आत्ताच बोललो साहेबांनी आता खर्च केला मला पॅन्टीसाठी. साहेब सरळ सांग.
तो बघ साहेबांनी खावायला घेतलाय.
काय गरज आहे का तुला फाडायची?
चला जाऊया पुढं.
अप्पाचा विषय लय हार्ड आहे.
हा बघा दाखवायची लावावं लागते.
मंडळी आता सध्या पेट पूजा करते. अभी खाने के लिए सुबह से कुछ नहीं खाया, कारण देवलात गेलो जेवायला जेवणच झाला नव्हता. तर आता आम्ही उरणशी घेतला चायनीज. आमचा उपास आहे, श्रावण महिना आहे, तर व्हेज घेतलाय. मग दाखवतो बघा सर्व मंडळीत लाईनशी सर्कल.
सूप
सूप बघा, या ये गावठी स्टाईल हे बघा.
या पत्रवली ब सुकीच आहे, अजून टाइम आहे, कारो असते सगळा.
हम्म. हे बघा चाकणा आहे, लेस आहेत, चटणी आहे. हे काय गाठे आहेत ना तुमच्या घरांचं ते.
हम्म, चाय पितो ते आणलं मी.
यो आमचा रावण बाई
सूप आहे, व्हेज सूप आहे.
अं, साहेबा काय एस्कोबार इस्कोबार प्रितेश घरत, त्याला लाडाने प्रितेश बोलतात.
इसको बार प्रितेश
प्रितेश बाला.
यो मामा मामाचा पोऱ्या.
धर्म बोलो.
त्याचा कलर, रंग खूप सुंदर आहे, सर्व पोरींना आवडतो. हा बघा बघा कशी स्टाईल आहे डोले मिचकाची त्याची, सुंदरता पाकल्या.
चॉकलेट बॉय दाखव, चॉकलेट बॉय, चॉकलेट बॉय दाखव.
यो यो अख्खे शेवे गावातला चॉकलेट बॉय मुंजा बाय, प्रेमाने लावतात डाग्या.
पोरी बघतील मला आता, बघायच्या नाही असं बोललं तर.
अंगावर नाचला त्याचा काय
हम्म.
कडक ना.
काय आता बघा, इथं आमचा सगळा खावायला बिवायला खाऊन झालाय, संपलाय ऑलमोस्ट, जरासा राहिलाय ते खातात. आणि दोन पोरांची उतरली पवाला.
आप्पाचा विषय लय हार्ड आहे. आप्पा बोललो तर
वातावरण बघा, वातावरण, क्लायमेट क्लायमेट बघा. आपली पोरा पावतान.
हे अशी इथं उडी मारणं असं आहे नाही, मी तो दाखवतो काय खोल आहे.
मार चल उडी. क्लायमेट बघा, क्लायमेट.
दरवेळी उतरत, दरवेळी उतरत.
पाहून झालेला आहे.
आता आम्ही चाललो खेळायला. आम्ही कुठं खेळायला, तो कुठला ग्राउंड आहे ते सगळं तुम्हाला दाखवतो. आजपासून आपला डेली ब्लॉग चालू होणार आहे. दिवसभरात आम्ही काय मज्जा करतो ते सगळं तुम्हाला आजपासून दाखवतो. आता तो पहिला ब्लॉग आहे, तरी ब्लॉगला मस्त की सपोर्ट करा, शेअर करा, लाईक करा, चॅनलला सपोर्ट करा.
थ्री सिक्स्टी फाय डेजचा चॅलेंज आहे आमचा.
थ्री सिक्स्टी फाय डेज आहे, दररोजचा डेली ब्लॉग तुम्हाला दाखवतो. आता तुम्हाला इकडचा आम्ही व्ह्यू दाखवतो.
दहा हजार सबस्क्रायबर करा.
आता आपण मुलेगंजचे ग्राउंड खेळणार आहोत.
गाडी कुठे लावायची?
यो आमचा ग्राउंड, आमचा नाही मुलेखंड, आम्ही इथे खेळतो, प्रॅक्टिस करतो दनादन.
मुलेगणकरांच्या आमच्याशी दुश्मन आहे काय?
हा हा गावाला हाकलं होतं ना मला मुलेगंजचं.
आम्ही रस्ता बंद करणार आहोत आता.
तोल नका लावू.
साहेबा, हे साहेबा,
यो मारिया मेन इकडचा ओनर आहे टीमचा आमची गणेश कृपाचे मारिया.
साहेबा यांचा रस्ता बंद करायचा आहे का नाही?
आज चार पाच चक्कर मारीन, लंब लंब हेच ते हेच ते मोठे बिल्डिंग
यो बघा
त्यांची गाण मारली तो.
आवरे का
इथून इथून
कस असं आहे ग्राउंड.
बॉलिंगला हर्ष भोईर आणि स्वराज गरज. सूर्य कसा फटका मारला आहे. बॉलिंगला आलं आहे गणेश रूपाचा मेन बॉलर चिक्कू गरज आणि वीस समोर नो बॉल आणि ओ लांब लचक षटकार.